नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या युट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणार आहे मस्तपैकी चटपटीत अशी आणि तोंडाची चव वाढवणारी कांदा पातीची भजी. हा मंडळी का नाही, तुम्हाला सांगतो काय झालं माहिती आहे काय, मी गेलतो माझ्या मित्राकडे सहज भेटायला, म्हणला वावरात फिरून येऊ. मग मित्र आहे आमचा बी एस पाटील म्हणून मित्र आहे, तर त्यांच्या वावरात फिरायला गेल्यानंतर का नाही मग येताना म्हणला दादा जरा कांदा पात हाय म्हणला घेऊन जावा. मग कांदा पातीची मंडळी काय, ह्यापूर्वी आपण भाजी वगैरे बघितली असो, आईला म्हटलं जरा भजी करून द्या आज. मग आई म्हणले लेका बघ म्हणले माझ्या हातची एकदा भजी खाऊन, कारण कसं बारका असताना आमच्या आई असं शेतातनं आणून करायची. मग तेच म्हणलं आई तुझ्या हातचंच होऊ द्या आज बेत. त्यामुळे मंडळी का नाही आता आमची आई पण आहे, इकडं आमचे दोन लेकी बी आहेत, इकडंच मोनू आहे, तिकडं समृद्धी आहे. आता मोनू आमचे का नाही साडेतीन वर्षाचे झाले बघा. त्यामुळे मंडळी भजी खाण्यासाठी का नाही आमच्या दोन्ही कन्या उपस्थित आहेत. एक म्हणजे समृद्धी, समृद्धी थांब की भजी खाऊन जा, आणि दुसरी म्हणजे इकडं मोनू आहे, मोनू माग सर मोनूला दाखवू दे, ही आमची मोनू आहे.
खाली बस, खाली बस.
तर मोनू आहे का नाही सध्या साडेतीन वर्षाची झाली बरं का, त्यामुळे एकदम शांत आजीसोबत सारखं असते आणि आजच्या रेसिपीमध्ये पण ते आहे. चला मंडळी आपण रेसिपीला सुरुवात करणार आहे. महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओच्या शेवटी प्रश्नमंजुषा घेणार आहे. ह्या व्हिडिओतलाच एक प्रश्न विचारला जाईल, त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कोण कमेंट कराल का नाही त्यांच्यासाठी आपण आपलं गावाकडची टेस्ट कांदा लसूण मसाला देणार आहे. त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि उत्तर द्या. चला रेसिपीला आता सुरुवात करूयात.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार, आज मी बनवणार आहे कांद्या पातीची भजी. साहित्य काय काय घेतले तुम्हाला दाखवते. हे कांदा पात घेतलेला आहे बघा भजी करायला, आणि हे बेसन पीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, हळद घेतलेला आहे बघा, ओवा घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे. हे कांदा लसूण मसाला घरातला घेतलेला आहे बघा तयार केलेला. आपल्याला आता तेल पण लागणार आहे. आता पात पात चिरून घेऊया बघा. आता हे कांदा चिरून घेते आता बघा, असं बारीक चिरून घ्यायचं कांदा आणि पात पण चिरून घ्यायची बघा कांद्याची. भजी मस्त होत्यात, कांद्या पातीची भजी का नाही मस्त मऊसूत होत्यात बघा. ह्या आमच्या मोनूला तर लय आवडतात भजी. आज भजी करणार आहे म्हणतात, माझी पाटच सोडली नाही बघा, येऊन बसली कवा करील असं झालंय तिला. आणि कुठे जाईल तिकडे माग असत्या. आये चल की आये चल की म्हणून लागली. किती उशीर झालं भजी करूस तर काय तिला सुटणार नाही. आता एक कांदा चिरून घेतलेला आहे, कांदा पातीचाच कांदा चिरलेला आहे बघा, व्यवस्थित चाललेला आहे. आता कोथिंबीर जरा चिरून घेते. आपलं रानामाळात गेलं की काय पण खायला मिळतंय, आपलं आणायचं करायचं. कोथिंबीर चिरून घेतली. आता पीठ जरा भिजत ठेवते, भिजून पाणी जरा घेते बघा.
आता या पातीत का नाही मी पीठ भिजवून घेणार आहे. पीठ भिजवून जरा मुरत ठेवते. आता हे चाळून करून घेतलेलं आहे पीठ. आता हे पीठ घेतलेलं आहे, पाणी पण घेतलेलं आहे बघा. हळद टाकते चमचाभर आणि ओवा आहे बघा, ओवा पण टाकते चमचाभर. हे बघा हे ओवा जरा असं चोळून टाकले की नाही खमंग वास येतो. आता मीठ टाकते. आता हे तिखट आहे बघा. हे बघा हे कांदा लसूण मसाला आहे, घ आपण घरात तयार करून घेतलेला आहे आणि आपल्याला लागणार असला तर पण आम्ही तयार करून मसाला देतो आम्ही. तुम्हाला पाहिजे असलं तर ऑर्डर करा. आता हेच मसाला का नाही ह्यात एक दोन चमचा वापरते. आता का नाही हे कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतलेले हे पण घेते यात. बघा असं व्यवस्थित का नाही पीठ भिजवून घेतलं की नाही मऊसूत होत्यात. मुरलं की नाही पीठ हे आपलं घट्ट होतंय. हे बघा गावाशिवाला गेलं की नाही गाड्यावरच बघून आमची मुलं बाळं ख मागते ती, पण आपण घरातच तयार करून देतोय. एखादं वाडा खाल्लं तर आपलं घरात परवडतंय, आम्ही घरातच करून देतोय बा मुलाबाळासनी. हे बघा जरा भिजत ठेवते हे पीठ. आता पीठ मुरत ठेवलेलं आहे. पीठ मुरूस तर का नाही चूल पेटवून घेते, कढईत ठेवते आणि तेल तापत ठेवते बघा. आता चूल पेटलेलं आहे बघा, एक कढई ठेवते. आता पीठ मुरूस तर का नाही आणि जर चांगलं मुरलं का नाही मऊसूत चांगल्या भजी होत्यात. तवर तेल वतते कढईत. आता तिकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पीठ मुरले का बघूया आता. हे बघा हे पीठ का नाही असं मऊसूत झालेलं आहे, मुरलेलं आहे. लेकरांनो बघा हे असं का नाही भजी आता कसे होतात बघा. तर भजी सोडते बघा, तेल तापलेलं आहे. हे बघा तेल पण चांगलं उकळायला लागले, उकळलेलं आहे तेल. तर कांदा भजी का नाही मस्तच व्हायला पाहिजे बघा.
लहान लहान मुलं आवडीनं खात्यात ही कांद्या पातीची भजी. बघा आता बास आता हे करते. हे बघा हे असं का नाही लालसर तळून घेऊया. कलर पण बदललेला आहे. काढून घेऊया आता. लालसर चांगलं तळलेले आहेत. चांगलं असं तेल नितळून घ्यायचं, म्हणजे तेल लई सोडायचं नाही. असंच का ना आणि सोडून घेते बघा. असं चार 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 तळून घेते. हे असं का नाही चांगले तळून घेतलेले आहे. आता लालसर कलर पण आलेला आहे. असं चांगले बघा हे चांगलं तळून घेतलं की नाही आत वल्ल पीठ पण राहत नाही, काय नाही. लाल होस तर तळून घ्यायचं. हे बघा हे तळलेले आहेत का नाही आता काढून घेते. असं तेल नितळून घ्यायचं म्हणजे तेल राहत नाही. बघा कलर किती मस्त आलेला आहे. अशाच प्रकारे का नाही आणि सोडून घेते. चांगलं पीठ मुरलेलं पण आहे, चांगलं व्यवस्थित तळून निघतात. हे बघा छान तळलेलं आहे बघा, कसं छान तळलेलं लालसर कलर आलेला आहे बघा. तर काढून घेऊया. हे बघा तेल पण नितळून घ्यायचं असं.
हे बघा मुलांना कसं लाल भडक चांगला कलर आलेला आहे. असं गरमागरम करून खावा. हे बघा ह्या मिरच्या का नाही तळून घेते भजी संग तोंडी लावायला. काढून घेते बघा, मिरच्या तळलेल्या आहेत आता. हो का बघा, हे अशा तळून काढून घेतल्या त्या मिरच्या. तळून घेतल्यात मिरच्या, त्याच्यावर मीठ टाकून घेते. गरमागरम का नाही जरा चवीला चविष्ट होत्यात. हे बघा मीठ लागले चांगले व्यवस्थित. हे भजी छानपैकी तळून घेतलेले आहेत बघा. लेकरासने आता खायला देते.
चालतंय आहे.
होय होय
दे इकडं कांदा
धर
एका बुक्कीत फोडू का याला?
बघ बाबा कसं करतोस कर.
म्हणून तुला पाहिजे कांदा? नको, मी खातो काय.
मिरच्या दोन देते म्हणून तुला नाही मिरच्या, तुला तिखट लागते, चार भजी देते काय.
हम्म.
हे घे, हे घे म्हणू,
आहे तुला बी ह्यातलंच घे की.
हे घेते मी, घे बाळ,
हम्म. नाही तू घे आई ह्यातलं, तू घे तर एक तर घे, तू तू सुरुवात तर कर.
घे घे तू. हा घे
तर मंडळी मस्तपैकी का नाही कांदा पातीची भजी तयार आहे. सोबत तोंडी लावायला का नाही तळलेल्या मिरच्या आणि पातीसकट कांदा बी आमच्या आईनं मला दिले बरं का. आता आपण खायला चालू करणार आहे, गरमागरम आहे. त्याच्या अगोदर मंडळी का नाही आजचा तुम्हाला प्रश्न सांगतो बघा, आणि त्या प्रश्नासाठी आपण हे बक्षीस ठेवलेलं आहे. प्रश्न नीट आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये मोनूंचं वय किती सांगितलेलं आहे? पुन्हा एकदा प्रश्न आहे का, आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या मोनूचं वय किती सांगितलेलं आहे? ह्याचं अचूक उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कमेंट करणाऱ्यांना मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळे प्रश्न तुम्ही ऐकलाय, उत्तर आता तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघितल्यामुळे उत्तर पण व्यवस्थित द्यालच, आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमची कमेंट पडली पाहिजे याची मात्र काळजी घ्या बरं का. चला मंडळी खायला सुरुवात करूया.
खा. तुला आवडतात का मला? कसं झालं सांग बाबा चवीला ते.
हम्म
खा की बाई.
खा लवकर लवकर.
अय्यो भजी मस्त झाल्या.
हं? झाल्यात काय?
होय, मला तर बारका असताना जे आठवण आठवणीतली भजी होती का नाही ती आज पुन्हा खायला मिळाली बघा.
हम्म, खुसखुशीत चांगले झालेत.
हम्म,
खा मला लवकर लवकर खा. जायचं की नाही गावाला?
खा म्हणून. कसं झालं भजी? छान झालं?
खा.
आजीला सांग की छान झाले म्हणून.
छान झाले. हं, खा. मिरची देऊ काय? नको. हं, खा.
म्हणजे एकदम मस्त खमंग अशी भजी का नाही, एकदम चटपटीत अशी भजी तयार झाल्या बघा. त्यामुळे कसं सोबतीला कांदा पात आहे, त्यामुळे अजून खाताना मजा येते.
मिरची देऊ का आणि दोन?
हाय हाय
हं. खा म्हणून. तिखट नाही खा.
मंडळी, भजी आपल्याला आवडल्यात, पण तुम्हासनी कसं वाटलं आणि आमच्या आईच्या आजचा पदार्थ तुम्हासनी कसं वाटलं ते कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला मंडळी, भेटत राहूयात आपल्या अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी अकरा वाजता. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.